पूनम पांडेचं cervical कॅन्सरने निधन झालं आहे अशी बातमी काही दिवसांपूर्वी समोर आली होती. मग प्रत्येकाने याविषयी बोलायला सुरुवात केली. पूनम पांडेने तिच्या मृत्यूची खोटी बातमी देण्याचं कारण काय होतं? cervical cancer हा रोग नेमका कशामुळे होतो, तसेच यावर लक्षणं आणि उपचार काय, या संदर्भात आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. जगभरामध्ये महिलांना होणाऱ्या कॅन्सरमध्ये cervical cancer हा सर्वाधिक आढळून येणारा प्रकार आहे. योनी मार्गाला गर्भाशयाच्या वरच्या भागाशी जोडणाऱ्या गर्भाशय ग्रीवाला हा कॅन्सर होतो. हा कॅन्सर झालेल्या महिलांची संख्या दरवर्षी वेगाने वाढत असली तरी याविषयीची माहिती आणि तपासणीचे महत्त्व याविषयीची जागरूकता खूपच कमी आहे. cervical कॅन्सरला मराठीत गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग म्हणतात. जगभरातील महिलांमध्ये सर्वसाधारणपणे हा कॅन्सर चौथ्या क्रमांकावर आढळतो. महाराष्ट्रातील नागपूरसह विदर्भ परिसरातील महिलांमध्ये हा कॅन्सर तिसऱ्या क्रमांकावर आढळून येत असल्याचं एका अभ्यासातून समोर आलं आहे. नागपुरातील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज कॅन्सर हॉस्पिटलच्या अभ्यासानुसार सर्वाधिक रुग्ण हे ओरल कॅन्सर 43%, त्यानंतर ब्रेस्ट कॅन्सरचे 28% तर cervical कॅन्सरचे 14% रुग्ण आढळून आले आहेत. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर म्हणजे नेमकं काय हे आपण आता समजावून घेऊयात. गर्भाशय आणि योनी मार्गाला जोडणारा भाग म्हणजे ग्रीव. हा भाग गर्भाशयाच्या खालच्या बाजूला योनी मार्गात उघडतो. याच ठिकाणी महिलांना गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होतो. गर्भाशयाच्या मुखाशी असलेल्या पेशींमध्ये अचानक होणारी वाढ या कॅन्सरसाठी कारणीभूत ठरते. गर्भाशयाच्या मुखाशी होणारा हा कॅन्सर हळूहळू पसरतो. प्रजनन मार्गात ह्युमन पेपिलोमा व्हायरसचा संसर्ग होतो. लैंगिक संबंधातून हा व्हायरस पसरतो, ज्यामुळे cervical cancer होतो. याची लक्षणं त्वरित लक्षात घेऊन आपण रुग्णालयात जाऊन चाचण्यांद्वारे निदान केलं तर यावर यशस्वी उपचार केले जाऊ शकतात. या कर्करोगाची लक्षणं नेमकी काय आहेत? तर गर्भाशयाच्या कॅन्सरमध्ये मृत्यू देखील होऊ शकतो, पण हा कॅन्सर होण्याआधी त्याची काही लक्षणं दिसतात. महिलांना मासिक पाळीच्या वेळी अतिरिक्त स्राव होणं, मासिक पाळी वारंवार येणं, लैंगिक संबंध ठेवल्यानंतर रक्तस्राव होणं, योनी मार्गातून सतत पांढरा द्रव बाहेर पडणं, त्याची दुर्गंधी पसरणं, योनी मार्गात संसर्ग होणं अशी या कॅन्सरची लक्षणं आहेत. लक्षणं ओळखून लगेच डॉक्टरांना दाखवणं, तसंच मासिक पाळी दरम्यान अतिरिक्त स्राव होत असेल तर लगेचच डॉक्टरांचा सल्ला घेऊन तपासणी करणं गरजेचं आहे. तर हा कॅन्सर होऊ नये यासाठी महिलांनी काय काळजी घ्यायला हवी? गर्भाशयाच्या मुखाच्या कॅन्सरपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी महिलांनी नियमित व्यायाम करायला पाहिजे, पोषक आहार घ्यायला हवा, त्याचबरोबर सफरचंद, शतावरी, काळी बीन्स, ब्रोकली, लसूण, कोबी, सलाद, सोयाबीन, पालक, कांदा याचं सेवन करायला हवं, जे गुणकारी असते. तसेच HPV लसीकरणाद्वारेही हा कर्करोग रोखता येऊ शकतो, पण महिलांना याबद्दल अधिक माहितीच नाही. लसीसाठी जनजागृती होणं तितकंच गरजेचं आहे. ही लस कोणाला दिली जाऊ शकते असा जर तुम्हाला प्रश्न असेल तर कोणतीही लस व्हायरसचा संसर्ग किंवा संक्रमण होण्यासाठी दिली तर जास्त प्रभावी ठरू शकते. वयात आलेल्या मुलींना HPV लस देण्यात आली पाहिजे. मुलगी किंवा महिला लैंगिकदृष्ट्या सक्रिय होण्याआधी लस दिली पाहिजे. 9 ते 15 वर्ष वयोगटातील मुलींना ही लस देणं सर्वात चांगलं. याचं कारण मुली लैंगिकदृष्ट्या सक्रिय नसतात आणि व्हायरसला एक्सपोज झालेल्या नसतात. या मुलींना 2 डोसमध्ये लस दिली जाते. 0 दिवस आणि 6 महिन्यानंतर ज्या मुलींना ही लस देण्यात आली नसेल त्या वयाच्या 25 वर्षापर्यंत लस घेऊ शकतात. त्यांना लसीचे 3 डोस घ्यावे लागतील. 25 वर्षानंतरही मुली लस घेऊ शकतात, पण त्याचा प्रभाव हळूहळू कमी होतो. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक चॅनलला फॉलो करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनलवर देखील आम्हाला सबस्क्राईब नक्की करा.